नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 13 आणि 14 एप्रिलला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची आहे त्यांनी 9699615507 या नंबरवर चौकशी करू शकता. आज आपण डेटा जर पाहिला तर त्याच्यामध्ये बॉन्ड यील्ड वाढला आहे 4.42, डॉलर इंडेक्स 104.15, क्रूडही पुन्हा वाढला आहे 90.82, PCRही वाढला आहे 1.29 आणि व्हिक्सही काल 2.5% वाढून 11.61 या पातळीला आला आहे. त्यामुळे सुरुवातीला मार्केट काही प्रमाणात म्हणजे 200-250 पॉईंटच्या आसपास तेजीत राहिल्यानंतर मात्र काही प्रमाणात मार्केट खाली जाण्याची शक्यता आहे. तर तुम्ही जर पोझिशन कॅरी केल्या असतील तर तिथे पोझिशन सोडा आणि पुन्हा जेव्हा तुम्हाला मंदी मिळेल त्या ठिकाणी पोझिशन घ्या. NCL इंडस्ट्रीने त्यांचा डेटा दिला आहे. त्यांचं सिमेंट उत्पादन 4% वाढलं आहे, तर विक्री पण 4% वाढली आहे. सुला वाईन यार्ड, सुलाचा रेव्हेन्यू 10% वाढला आहे. त्यांच्या ब्रँडची विक्री 9% वाढली आहे. टुरिझम रेव्हेन्यू 31% वाढला आहे. आनंद राठी वेल्थ हे 12 एप्रिलला शेअर बायबॅकवर विचार करणार आहेत. AB Organics ते सुद्धा 12 एप्रिलला फंड उभारणी करण्यावर विचार करणार आहे. गुजरात पिपावाव, गुजरात पिपावावचं कंटेनर कार्गो व्हॉल्यूम कमी झालं आहे, ते 1,88,000 एवढं झालं आहे. तर ड्राय बल्क कार्गो व्हॉल्यूमसुद्धा कमी झालं आहे, त्यामुळे शेअर मंदीत राहील.
आर्टिफिशियल इंजिनिअरिंग म्हणजे AIवाल्या कंपन्यांमध्ये तेजी अपेक्षित आहे. कालच्या मार्केटमध्ये HDFC bank वाढत नव्हता, पण रिलायन्सची सुरुवातीपासून प्रमुख भूमिका होती. जर आजचं मार्केट आपण बघू लागलो तर तुम्हाला मी काही लेव्हल सांगते, त्या लेव्हलला आल्यावर थोडी थोडी खरेदी करा. 22,619, 22,588, 22,548 आणि 22,477. आणि त्या लेव्हलला खरेदी केलं आणि काही घडलं, मार्केटमध्ये जर तेजी झाली तर 22,711, 766, 793 आणि 807. त्याचप्रमाणे बँक निफ्टीमध्ये सुद्धा 48,347 आणि जर बँक निफ्टीमध्ये तेजी आली तर 48,746, 896, 962 आणि मॅक्झिमम तेजी 49,077 पर्यंत जाऊ शकते. डिक्सन ही कंपनी इमारतू या कंपनीमधला 50.10% एवढा हिस्सा घेणार आहे. PCBL म्हणजे फिलिप्स कार्बन ब्लॅक हे तमिळनाडूमध्ये 12 प्लांटमध्ये ऑपरेशन सुरू करणार आहेत. दिलीप बिल्डकॉन हे हरियाणा रेल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या प्रोजेक्टसाठी L1 bidder म्हणून घोषित झाले आहेत. हा प्रोजेक्ट 1092 कोटींचा आहे. आज ॲक्सिस बँकेमध्ये बेन कॅपिटल त्यांचा स्टेक विकणार आहे आणि त्यातून 430 मिलियन डॉलर्सचं डील होईल आणि हा स्टेक 1071 ते 1076 एवढ्या रुपयांना हे शेअर विकले जातील. ग्लँड फार्मामध्ये सुद्धा आज डील होईल.
निकॉमी मशिनरी आणि RP industry services हे शेअर विकण्याची शक्यता आहे. 1725 त्याची फ्लोअर प्राईस आहे आणि 1400 कोटीचं हे डील असेल. टाटा मोटर्स, जगवार लँड रोवरचे होलसेल व्हॉल्यूम्स 20% वाढले आणि FY24च्या चौथ्या तिमाहीमध्ये 1.10 लाख आणि FY24मध्ये 25% वाढून 4.01 लाख युनिट्सची विक्री झाली आहे. शिल्पा मेडिकेअर 477.33 या फ्लोअर प्राईसनी त्यांनी एप्रिल 8ला QIP open केला आहे. युको बँकेचे पण अपडेट्स आलेत. त्यांचा एकंदर बिझनेस 4.11 लाखावरनं 4.50 लाख एवढा झाला आहे. त्यांचे डिपॉझिट्स 1.87 लाख झाले. त्यांचा कासा रेशोही वाढला आहे, 64.82वरनं 71.2 एवढा झाला आहे. जिंदाल स्टेनलेसची सबसिडियरी जिंदाल लाईफस्टाईल यांनी आर्टेड आयनॉक्स या ब्रँडखाली नवीन प्रीमियम कुकवेअर रेंज लॉन्च केली आहे आणि ही तीन विभागामध्ये लॉन्च करण्यात आली आहे. आज कोणकोणत्या शेअरमध्ये तेजी राहील हे पाहूया. IRB infra, त्यांचं टोल कलेक्शन चांगलं झालं आहे. दिलीप बिल्डकॉन, KSB pump 26 एप्रिलला स्प्लिट जाहीर करतील. बजाज फिनसर्व, त्यांचा बजाज एलियन्सचा बिझनेस चांगला झाला आहे, 48% त्यांचा प्रीमियम वाढला आहे. पॉप्युलर व्हेकल यांचा रिझल्ट चांगला आला आहे, रेव्हेन्यू प्रॉफिट वाढले. RBL bank, Eicher motor, Tata Motors, South Indian bank, UCO bank, IEX, Sula, Dixon, ओरियन 2000 रुपयांनी त्यांनी QIP करतायत. वेदांता कॉपरचे भाव वाढलेत म्हणून. PI industry, Shobha, NTPC, NTPC ग्रीनचा IPOला परवानगी मिळाली म्हणून. मारुती, 361 वॅम, SBI, Nuvama investment, Grasim, Sharda motor यांचा पण बायबॅक आहे. Anand Rathi wealth, Metropolis, Lyka lab, AB Organics, CESE, transformer rectifier, NCL आणि आरती इंडस्ट्री. मंदी मात्र LTI माइंडट्रीमध्ये मंदी राहण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना चैत्र नवरात्राच्या गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. गुढीपाडव्याला आपण 3.5 मुहूर्तापैकी एक असतो, तर काही नवीन निश्चय करतो, तसं ठरवा आणि पुढच्या गुढीपाडव्यापर्यंत तो केलेला निश्चय पाळण्याचा प्रयत्न करा. साधं वेळेवर खरेदी आणि वेळेवर विक्री, म्हणजे आम्ही मार्केटमध्ये म्हणतो योग्य वेळी योग्य ठिकाणी, असं जर केलं तर मार्केटमध्ये यश नक्की मिळेल. नमस्ते.